नमस्कार लाडक्या बहिणीनो, मे महिन्याचा 11वा हप्ता या दिवशी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कुठलं खातं? जे DBT link खातं आहे अशाच खात्यात हे पैसे जमा होणार आहे. सविस्तर संपूर्ण माहिती नवीन अपडेट आले, राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री यांनी संपूर्ण माहिती दिली आहे. आता नेमकी काय माहिती दिलेली आहे, कोणत्या लाडक्या बहिणीला मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होणार आहे या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. आणि तुमचं आधार ॲक्टिव्ह आहे का चेक करा, तरच तुमच्या खात्यात हे पैसे येणार आहे. आता नेमकी महत्त्वाची अपडेट आत्ताची या क्षणाची, लाडक्या बहिणीला जो काही 11वा हप्ता तो कधी वाटप होणार आहे, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये आदिती तटकरे महिला बालकल्याण मंत्री यांच्याकडून महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे की हा हप्ता कोणत्या महिलांना मिळणार आहे. नंबर 1, तुमची पात्रता, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का? अनेक महिला आहेत ज्या महाराष्ट्रामध्ये राहत होत्या परंतु लग्न होऊन दुसऱ्या राज्यामध्ये गेलेल्या आहेत, तर त्याही महिला या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा लाभ घेत होत्या, तर त्या महिलांना आता पैसे येणार नाही. त्यामुळे चॅनल नवीन असताना अजून सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करा, त्याचे बेल आयकॉन प्रेस करा. आता दुसरं जर पाहिलं असेल तुम्ही तर ज्या महिलांचं वय वर्षे याची पात्रता 21 पासून 65 वर्षे, ज्या महिलांचं वय वर्षे 65 संपलेलं आहे ऑलरेडी, अशा महिलांना 10वा हप्ता आला नाहीये, 9वा पण आला नाहीये आणि आता 11वा हप्ता सुद्धा ज्या महिला 11व्या हप्त्याला 65 वर्षे पूर्ण होतील त्या महिलांना पैसे येणार नाही. त्यासोबत ज्या कुठल्या महिला असतील ज्यांचं आधार सीडिंग अजून ॲक्टिव्ह झालं नाहीये, ताईंना तुम्ही चेक करा, ॲक्टिव्ह झालं नाही तर तुम्हाला पैसे मिळत नसतात. तर आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का, ऑनलाईन तुमचं स्टेटस चेक करा आत्तापर्यंत. त्यासोबत तुमचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील. 2.5 लाखापेक्षा जास्त तुमचं उत्पन्न आहे किंवा असेल किंवा झालं असेल तर लक्षात ठेवा तुम्हाला पैसे मिळणार नाही. ह्या महत्त्वाच्या अटी आहेत, ह्या तुमच्या पात्रता अपात्रता संदर्भात अटी आहेत, कारण की अनेक महिलांना 10वा हप्ता वाटप झाला नाहीये, 9वा हप्ता पण दिला नाही, कारण त्या महिला अपात्र झाल्या. मग तुम्ही अपात्र झाला हे तुम्हाला कसं पाहायचं त्याची सुद्धा तुम्हाला माहिती देणार आहे. प्रत्येक महिन्याला लाडक्या महिला पैसे येतात हो. आता अपात्र जर पाहिले असेल तर 2.5 लाखापर्यंत महिलांचं उत्पन्न असावं, अधिक असेल तर पैसे मिळणार नाही. तुम्ही इन्कम टॅक्स भरणारे नसावा, इन्कम टॅक्स भरत असेल पैसे मिळणार नाही. सरकारी विभाग, उपक्रम, महामंडळ, भारत सरकार इतरच तुम्ही जॉब करता असाल तर पैसे मिळणार नाही. निवृत्ती वेतन घेत असाल आणि 2.5 लाखापेक्षा जास्त तुमचं उत्पन्न आहे तरी तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. आता 1500 रुपये मिळत आहेत, काही महिलांना 500 रुपये मिळणार आहे, कारण त्या PM किसान असेल, नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत. त्यासोबत तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु इतर चार चाकी वाहन असेल आणि तो तुमच्या नावावर असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता मिळणार नाही. आता या बहिणीला मे महिन्याचा हप्ता या तारखेपर्यंत मिळण्याची शक्यता, आता कोणती तारीख आहे ती सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मुख्यमंत्री अन्नपूर्णाचे पैसे जमा झाले. पण महिलांचं म्हणणं आहे की 300 आलेले, 500 नाही आलेले किंवा 800 रुपये नाही आले, तर ताईंनो ते पण टप्प्याटप्प्याने तुमच्या खात्यामध्ये येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी महत्त्वाची आहे. अंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. आतापर्यंत या योजनेतून एकूण 10 हप्ते लाडक्या बहिणीच्या लाभार्थी DBT link खात्यात जमा केलेला आहे. मग मे महिन्याच्या हप्त्याची संभाव्य तारीख किती आहे? तर या योजनेचा 11वा हप्ता म्हणजेच मे महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याबाबत अनेक महिलांच्या समोर माहिती येत आहे. तर एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता तुम्हाला 2 मे पासून दिला गेला आहे. तर साधारणतः 2 मेला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता जमा झाला. अनेक महिलांना 500 रुपये जमा झाले, 1500 जमा झाले, 3000 जमा झाले, 4500 जमा झाले. आणि ऑक्टोबरमध्ये महिला आहेत काही त्यांचे फॉर्म आता अप्रुव्हलचे मेसेज त्यांना यायला सुरुवात झाली. ती संख्या सुद्धा 5.5 लाखापर्यंत संख्या आहे. जे फॉर्म अजून अप्रुव्हलच झाले नाहीये त्या महिलांसुद्धा फॉर्म अप्रुव्हल होतील. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार मे महिन्याचा हप्ता हा मेमध्ये जमा होण्याची शक्यता आहे. मात्र आज 13 मे 2025 म्हणजे 14 मे आहे. पुढील 15 दिवसात लाडक्या बहिणीला मे महिन्याचा हप्ता मिळू शकतो. आता जर पाहिलं असेल या 15 दिवसामध्ये तुम्हाला 8 दिवसात सुद्धा पैसे मिळू शकतात. तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात लाडक्या बहिणीला मे महिन्याचा हप्ता तो येणार आहे. आणि नवीन GR नुसार जर पाहिलं असेल तर 10 तारखेच्या आत लाडक्या बहिणीला पैसे मिळतील. परंतु एप्रिल महिन्याचा तुम्हाला हप्ता 10 तारखेच्या आतच मिळाला, तो एप्रिलमध्येच मिळाला पाहिजे होता, मे महिन्यात मिळाला. मग मे महिन्याची जो पैसे जमा होण्याची शक्यता ही तिसऱ्या आठवड्यात किंवा चौथ्या आठवड्यात आहे. मागील काही महिन्यापासून या योजनेचा हप्ता महिलांच्या शेवटच्या 2 आठवड्यात जमा झाला होता. तसंच यामुळे सुद्धा आता महिन्यात त्याच वेळेत पैसा जमा होऊ शकतात. मात्र याबाबत अधिकृत माहिती अजून नाहीये. अधिकृत माहिती आली तुमच्यापर्यंत नक्की माहिती देईल. त्यासोबत अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्याला आम्ही 1500 रुपये नाही देणार तर नुसत्या 1500 थांबणार नाही, तर लाडक्या बहिणीला आम्ही लखपती करणार. त्यामुळे 2 कोटी 52 लाख महिलांपैकी 1 कोटी महिलांना आम्ही लखपती बनवणार आहोत. 30,000पासून ते 50,000 रुपयापर्यंत त्यांना कर्ज दिलं जाणार आहे. त्या संदर्भात 1 महिन्या प्रोसेसला लागेल आणि मग साधारणतः जुलैपासून ही प्रोसेस सुरू होईल. ज्या महिलांना कर्ज घ्यायचं असेल त्यांनाच पैसे भरायची आवश्यकता नाही. लाडक्या बहिणीच्या खात्यातून पैसे जमा होतील, कट होतील. पिंक रिक्षासुद्धा लाडक्या बहिणीला मिळत आहे, त्याचं सुद्धा वाटप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आता मे महिन्याचा हप्ता जमा होण्याची संभाव्य तारीख ही एप्रिल महिन्याचा हप्ता मेमध्ये मिळाला आणि मग मेचा जूनमध्ये देणार आहात का तुम्ही, का मेमध्येच देणार आहात, त्याच्या संदर्भात अधिकृतपणे घोषणा राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे करतील. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का ऑनलाईन जा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ऑनलाईन वेबसाईटला जा, तिथे तुमचं लॉग इन पासवर्ड टाका, लॉग इन I टाका, पासवर्ड टाका, तो कॅप्चा टाका, लॉग इन करा आणि मग केलेल्या अर्जावर जा. केलेल्या अर्जावर केल्यानंतर तुम्हाला दोन वेगवेगळे पर्याय, एक डोळ्याचा आयकॉन आहे, एक दुसरा पर्याय. ठीक आहे, तिथं चेक करा आत्तापर्यंत तुम्हाला किती हप्ते जमा झालेत. तुम्ही जर अपात्र झाला तर तुमचं कारण कशामुळे अपात्र झाले सगळी माहिती दिलेली आहे. त्यामुळे मे महिन्याचा 11 हप्ता तिसऱ्या ते चौथ्या आठवड्यामध्ये मिळेल. तर शक्यता आहे तिसऱ्या आठवड्यात नाही तर चौथ्या आठवड्यामध्ये मे महिन्याच्या तुम्हाला तो पैसे मिळतील. आत्तापर्यंत किती हप्ते मिळाले त्याचीसुद्धा कमेंट करायची. या प्रकारच्या नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. त्यामुळे आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला 1500 रुपये मिळतील. काही महिलांना 500 रुपये मिळत आहेत, कारण त्या PM किसान असेल, नमो शेतकरी असेल या योजनेचा लाभ घेतात म्हणून त्या ताईला 500 रुपये मिळतात. अदरवाईज बाकीच्या ज्या ताई आहेत त्यांना रेग्युलर 1500 मिळतात. काही महिला असतील ज्यांना 10वा हप्ता नाही मिळाला, ताई तुम्हाला 3000 येईल. परंतु 8वा हप्ता, 9वा, 10वा हप्ता अशा अनेक महिला ज्यांनी कमेंट केलेला आहे त्या मला 8वा नाही जमा झाला सर, 9वा नाही जमा झाला, 10वा पण नाही जमा झाला. तर ताईंनो तुम्ही अपात्र झालात का चेक करून घ्या. तुम्हाला चेक करायचं असेल तर 181 हा जो नंबर आहे या नंबरला कॉल करा. कॉल केल्यानंतर तुम्हाला माहिती दिली जाईल. त्यांना विचारा मला 8वा हप्ता नाही आला, 9वा नाही आला, 10वा पण नाही आला, म्हणजे मग नेमकं मला तुम्ही अपात्र केलेलं आहे का? नंबर काय आहे 181, इंग्रजीमध्ये मराठीत 181 हा जो नंबर आहे याला कॉल करा, सविस्तर माहिती द्या. तुमचं पैसे किती जमा नाही झाले, कोणता हप्ता जमा नाही झाला, कुठून बोलताय, फॉर्म कुठून भरलाय, सगळी माहिती द्या आणि कंप्लेंट घ्या, त्यांना द्या की पैसे कशामुळे जमा नाही झाले का, तुम्ही मला अपात्र केले, नेमकं कारण सांगा. कारण अपात्र झालेल्या काही महिलांना SMS आलाच नाही, मग त्यांनी समजायचं कसं अपात्र झालंय. तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तिथं माहिती कळते तुम्ही अपात्र झालात का, कशामुळे अपात्र केले. परंतु तुम्ही जर त्या ठिकाणी माहिती नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरला असेल तर तुम्हाला काहीच माहिती कळत नाही, ना SMS सुद्धा येत. मग त्या महिलांनी काय करायचं? काही महिला आहेत ज्यांच्या नावावर 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, त्या महिलांना अपात्र केलं सरकारने. मग अशा ज्या महिला आहेत त्यांना पैसे आले नाही आहे म्हणून त्यांनी समजलं की आम्हाला अपात्र केलं आहे. परंतु तुम्ही त्या महिलांपर्यंत एक SMS करा, माहिती द्या कशामुळे अपात्र केलं आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा. ठीक आहे.